नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की नंदिनी किचनमध्ये येते. किचनमध्ये जीवा तिच्यासाठी ऑमलेट बनवत असतो, सँडविच बनवत असतो. नंदिनी लांबून हे सगळं बघत असते. जीवा एक छान चीज ऑमलेट सँडविच बनवतो आणि त्याच्यावरती सॉसने स्माइली फेससुद्धा काढतो. जीवा आपल्या रूममध्ये सँडविच घेऊन जाणार असतो. तो समोर नंदिनीला बघतो. नंदिनी त्याच्याकडे दुर्लक्ष करते आणि आतमध्ये येते. जीवा म्हणतो, चकाचक बाई, हे तुझ्यासाठी. नंदिनी फक्त बघत राहते. तर इकडे रम्या आपल्या रूममध्ये झोपलेली असते. रम्याला कोणतं तरी स्वप्न पडतं आणि ती दचकून उठते. रम्या म्हणते, हे असं कसं शक्य आहे? वसू विचारते, रम्या काय झालं काय? अगं एवढी का घाबरली आहेस तू? रम्या म्हणते, आई मी जे बघितलंय ना ते तुला कळलं ना तर तुला एकदम शॉक बसेल. वसू विचारते, इतकं वाईट स्वप्न बघितलं का? काय झालं काय? रम्या म्हणते, आई वाईट नाही, खरं तर मी खूप छान स्वप्न बघितले, खूप चांगलं स्वप्न बघितलंय. अगं माझ्या स्वप्नात ना पार्थ आणि नंदिनीने काव्या, जीवा यांना डिवोर्स दिलेला दिसला. वसू स्वप्न ऐकून खूप खुश होते. वसू म्हणते, वा किती छान स्वप्न बघितलंस तू. पार्थ आणि नंदिनी जीवा आणि काव्याला डिवोर्स दिला? अजिबात नाही, हे शक्यच नाही. रम्या म्हणते, पण आई तूच म्हणाली होतीस ना पहाटेची स्वप्न खरी होतात. वसू म्हणते, हो तसं म्हणतात की पहाटेची स्वप्न खरी होतात, पण अगं रम्या, पार्थ आणि नंदिनी त्यांच्या लाईफ पार्टनरला डिवोर्स देऊच शकत नाहीत. मला मान्य आहे की तुमची ही पिढी एक घाव दोन तुकडे यात मानते, पण अगं हे पार्थ आणि ही नंदिनी आहेत ना ते ओल्ड स्कूल आहेत, प्रेमावर विश्वास ठेवणारे आहेत ते दोघंही. ते दोघं काही सहजासहजी प्रयत्न करणं सोडणार नाही, त्यामुळे हे डिवोर्स होणं शक्य नाही. चला आता तोंडावर पाणी मारा आणि या स्वप्नातून बाहेर या. रम्या म्हणते, आई मी ठरवले हे स्वप्न आता खरं जरी होणार नसेल ना तरी खरं करण्यासाठी जे काही करावं लागेल ते सगळं मी करणार. एक दिवस असा नक्की येईल जेव्हा पार्थ काव्याची नाही माझी निवड करेल, आणि हे जेव्हा होईल ना तेव्हा त्या नंदिनीचा चेहरा बघण्यासारखा असेल. मला असं वाटतं ना की नंदिनी जीवा यांच्यामध्ये खूप प्रॉब्लेम्स व्हायला हवे. त्या जीवाने असं काहीतरी करावं ना की नंदिनीला एकदम शॉक बसेल. तर इकडे जीवा नंदिनीला म्हणतो, मी एकदम मस्त जीवा स्टाईल ऑमलेट केले, मला माहिती आहे असं सँडविच तू आयुष्यात कधीच कुठेच खाल्लं नसशील. घे चल ट्राय कर लगेच. नंदिनी म्हणते, नाही मला नकोय. जीवा विचारतो, का, काय प्रॉब्लेम आहे, तुला ऑमलेट आवडत नाही का? नंदिनी म्हणते, नाही तसं नाही आहे. जीवा विचारतो, मग काय प्रॉब्लेम आहे, तुला कंटाळा आला आहे का? तुला खायचा कंटाळा आला असेल तर मला सांग, मी तुला भरवतो. कारण जेव्हा मला कंटाळा यायचा ना तेव्हा मला माझी आई भरवायची. भरवू का? ये ना मी तुला भरवतोच. जीवा तिला घास भरवत असतो आणि नंदिनी मागे होते, ती नको म्हणते. जीवा विचारतो, काय झाले, लाजतीयस का? अगं यात काय लाजण्यासारखं, मागे नाही का गुढीपाडव्याला सगळ्यांच्या समोर मी तुला श्रीखंड भरवलं होतं, नंदिनी म्हणते, प्लीज मला नकोय. जीवा म्हणतो, असं कसं नकोय, तुला खावंच लागणार आहे, घे खा तू आधी. नंदिनी पटकन घे आहे, नाहीतर इतकं मस्त सँडविच बनवलेलं ना ते तुझ्यावरती रुसेल. आधी सँडविच रुसेल, नंतर मी रुसेल. जाऊ दे, या जोकला तू इग्नोर कर. किती मस्त वास येतोय गं या ऑमलेटचा. नंदिनी घे ना, घे पटकन. जीवा नंदिनीला घास भरवत असतो. नंदिनी म्हणते, काय करताय तुम्ही, का फोर्स करताय तुम्ही मला? मी एकदा सांगितलं ना तुम्हाला, मला ऑमलेट नकोय. आजच्या दिवशी मी नॉनव्हेज खात नसते. जीवा म्हणतो, मला माहिती नव्हतं हे सगळं, सॉरी. पण ठीक आहे, काही हरकत नाही. तुला व्हेजमध्ये काय हवं आहे ना तेवढं सांग, मी पटकन बनवतो. जे तू म्हणशील ना ते मी सगळं बनवेन. तू सांग फक्त काय बनवायचं आहे. नंदिनी म्हणते, काहीही चालेल जे तुम्ही केलेलं नसेल. नंदिनी नाश्ता बनवायला घेते आणि जीवा तिच्याकडे टक लावून बघत राहतो. तर इकडे पार्थ आंघोळ करून बाहेर येतो. तो समोर बघतो तर त्याच्या सगळ्या वस्तू अशा व्यवस्थित ठेवलेल्या असतात. त्याचा बेल्ट, कपडे, चष्मा, घड्याळ, पाकिट, रुमाल सगळं बेडवर ठेवलेलं असतं. काव्या तिथे येते आणि पार्थला गुड मॉर्निंग करते. काव्या म्हणते, गुड मॉर्निंग. काव्या स्माईल करत पार्थकडे बघत असते. पार्थ विचारतो, हे कोणी केलंय? काव्या म्हणते, हो ना, मी पण मगाशी बघितलं. मी म्हटलं हे कोणी केलं असेल. हां, आत्ता माझ्या लक्षात आलं. आपल्या रूममध्ये एक उडणारी परी आली होती. तिच्या हातात एक जादूची छडी होती. ती जादूची छडी तिने अशी फिरवली आणि हे सगळं इथे आलं. पार्थ तिथे जातो आणि आपले कपडे जे ते तिने ठेवलेले आहेत ते चेंज करतो. त्याला दुसरे कपडे घालायचे असतात. काव्य म्हणते, पार्थ अहो ऐका ना, काय झालंय, राग आला का तुम्हाला? अहो पण मी गंमत केली, मी सहज बोलले तुम्हाला. पण मी जे सांगितलं ना ते खरं होतं. एक परी इथे आली होती, तिनेच हे सगळं करून ठेवलं. तुम्हाला माहिती आहे, त्या परीचं नाव काव्य आहे आणि मीच ती परी आहे. काव्या सेम पार्थसारखं वागत असते. पार्थ उदास असतो, गप्प असतो. पार्थ निघून जात असतो. काव्या म्हणते, पार्थ प्लीज थांबा, जाऊ नका, चिडू नका, मीच केले ते सगळं. पार्थ म्हणतो, याची काही गरज नव्हती. काव्या म्हणते, हे काय पार्थ, अहो तुम्हाला गरज होती म्हणून नाही केले मी, मला गरज होती ना म्हणून मी सगळं केलं. पार्थ म्हणतो, याची क्लॅरिटी तुम्हाला मिळाली ना ते बरं झालं. तुम्हाला गरज आहे म्हणून तुम्ही सगळं करता, तुम्हाला जे योग्य वाटते ते तुम्ही करता. अशी क्लॅरिटी प्रत्येक माणसाला यायला हवी. काव्याला समजतं की आता पार्थ एवढ्या छोट्या मोठ्या गोष्टीने काही इम्प्रेस होणार नाही आहे. काव्या दुसरं काहीतरी करायचा विचार करते. तर इकडे जीवा ते सँडविच घेऊन आपल्या रूममध्ये येतो आणि मिथून ते सँडविच खातो. मिथून म्हणतो, किती छान ऑमलेट झाले रे, मला माहिती नव्हतं तू इतकं छान ऑमलेट बनवते ते.
अरे जीवा, हे सँडविच खाल्ल्यावरती माझ्या डोक्यात एक मस्त आयडिया आली आहे. आपण आहे ना फूड ट्रक चालू करू. तू ऑमलेट बनव, मी विकणार. तू ऑमलेट बनवायचं, मी विकायचं. म्हणजे कसं आहे ना, सँडविच आणि ऑमलेट हे दोन्ही आपण विकल्यावरती खूप पैसे येतील. काय, कशी वाटते आयडिया? आवडली ना? जीवा काहीच बोलत नाही. मिथून म्हणतो, अरे काहीतरी बोल, अरे म्हण तुला आवडली आहे का नाही आवडली आहे. जीवा म्हणतो, काका काय चाललंय तुझं? मी कशासाठी तुला इथे बोलवलं आणि तू काय करतोयस? अरे ऑमलेट खाऊन त्याचं कौतुक करतोयस तू, पण जिच्यासाठी मी बनवलं तिने नाही ना खाल्लं. मिथून म्हणतो, अरे कसं काय ते खाणार? ती कुठल्या वारी खाते कुठल्या वारी नाही खात हे तुलाच माहिती नाही ना. जीवा म्हणतो, तेच तर ना काका, अरे मला कसं माहिती असेल, कारण मी कधी लक्षच दिलं नव्हतं. जीवा बोलून जातो आणि त्याची चूक त्याच्या लक्षात येते. मिथून म्हणतो, समजलं देशमुख, इथे पाणी मुरतंय. अहो तुम्हाला तर माहितीच नाही आहे तुमची मालकीनबाई कुठल्या दिवशी वशाट खाते आणि कुठल्या दिवशी नाही खात, कुठल्या दिवशी उपास तापास करते, कुठल्या दिवशी ती वरण भात खाते, तुम्हाला काही माहीतच नाही आहे, कारण तुमच्या मालकिनीकडे तुमचं पहिल्यापासून लक्षच नव्हतं. अहो देशमुख, तुमचं मालकिनीकडे लक्ष नव्हतं ना, म्हणून मालकिनीने तुमच्याकडचं लक्ष बाजूला काढून घेतलं. तिने दुर्लक्ष करायला सुरुवात केली तुमच्याकडे बघून. जीवा म्हणतो, काका ही काय वेळ आहे का मस्करी करायची? मिथून ओरडतो. मिथून म्हणतो, बास, मस्करी तू केली आहे जीवा, नंदिनी यांनी तिच्या प्रयत्नांची तू मस्करी केली आहेस. तर इकडे पार्थ कपडे चेंज करण्यासाठी जात असतो. काव्या म्हणते, पार्थ आपण 9:15ला निघायचं का? मी रेडी आहे. पार्थ विचारतो, म्हणजे? काव्या म्हणते, पार्थ तुम्ही मला सारखं म्हणता ना, काव्या माझ्या गाडीत बसा, मी तुम्हाला सोडतो क्लासपर्यंत. पार्थ म्हणतो, पण तुम्ही कधी बसता? काव्या म्हणते, तेच तर ना, तुम्ही मला इतक्यांदा म्हणालात पण मी तुमचं कधी ऐकलंय का? अहो उगाच भाव खाते काव्या, दुसरं काही नाही आहे. पण मी आज काव्याला ओरडले. काव्याला मी म्हटले की आज पार्थ देशमुखांच्या कारने जायचे. आज मी तेच करणार आहे. ज्या गाडीचा AC मस्त चालू आहे, कारमध्ये छान गार वाटते, ज्या कारमध्ये किशोर कुमारांची गाणी वाजतात, त्याच गाडीतून आज मी क्लासला जाणार आहे. पार्थ मला सोडाल ना क्लासला प्लीज? पार्थ आपला मोबाईल चेक करतो. काव्या विचारते, काय झाले? पार्थ म्हणतो, आज बस, कॅब, रिक्षा कोणाचेही संप नाही आहेत. तुम्ही तुमच्या एकट्या जाऊ शकता जशा नेहमी जाता. आणि काव्या, माणसाने आपल्या सवयी बदलायच्या नसतात, खरं तर माणसानेच बदलायचं नसतं. तुम्हाला पण बदलायची काही गरज नाही आहे. आणि हो, I card आठवणींनी घेऊन जा. आता जर का I card विसरलात तर ते कोणीही आणून देणार नाही, कोणी नसणार आहे आता आणून द्यायला. पार्थ कपडे चेंज करायसाठी जातो.
तर इकडे मिथुन जीवाला म्हणतो, अरे जीवा, त्या नंदिनीने तुझ्यासाठी हातभर कविता लिहिली आणि तू तिच्यासाठी कौतुकाच्या 2 ओळी तरी बोललायस का? अरे तुला काय आत्ता जाग आली आहे का? माझं प्रेम वेडं, तुझं प्रेम थोडं. अरे थोडं थोडकं नाही, महिनाभर महिनाभर घालवलाय, महिनाभर तिने तुला झेललंय. तुझा वेडेपणा, तुझा बालिशपणा, तुझा चिडचिडेपणा, तुझा रागीटपणा सगळं झेललंय तिने. जीवा म्हणतो, पण मी आता प्रयत्न करतोय ना. मिथुन म्हणतो, आता प्रयत्न करून काय होणार आहे रे? अरे जखम लहान असते ना तेव्हाच मलमपट्टी करायची असते. नंदिनी आता तुझ्या आयुष्यातून निघून गेली समज. आता बस हातावर हात ठेवून, पायावर पाय ठेवून. जीवा म्हणतो, नाही, जोपर्यंत नंदिनी शांत होत नाही तोपर्यंत मला झोप लागणार नाही आणि मी हे करणार, मी 200% करणार. हा जीवा लूजर नाही आहे. आत्तापर्यंत मी 100 चुका केल्या आहेत, पण आता नाही. आता हा जीवा नंदिनी होऊन दाखवणार. मिथुन म्हणतो, पुढच्या जन्मात होत असेल हे, आत्ता या जन्मात नाही. जीवा म्हणतो, काय रे काका, तू मला स्वतःचा खास म्हणतोस ना आणि तरी पण मला टोमणे मारतोयस? मिथुन म्हणतो, मी तुला आरसा दाखवतोय जीवा, नंदिनी होणं सोपं नाही आहे, खूप सोसावं लागतं. तरी काही केलं ना तरी तू नंदिनी होऊ शकणार नाही. आणि मी म्हणतो, का व्हायचंय तुला नंदिनी, का सोसायचंय तुला सगळं? जीवा, बाद झालं. तुझ्या चांगल्या वागण्याने ती सुखावणार नाही आणि ती दुखावणार पण नाही, कारण तिला आता फरकच पडणार नाही आहे. आता तू कितीही तिच्यासाठी प्रयत्न केलेस, तिच्यासाठी काहीही केलंस ना तरी ती आता चेंज होणार नाही आहे. आणि कितीही झालं तरी तू तिला डिवोर्सच देणार आहेस ना. अरे ज्या नंदिनीला तू स्वतःच्या आयुष्यामध्ये बघत नाहीयेस त्या नंदिनीच्या सुखदुःखाचा विचार का करतोयस तू? काय संबंध आहे रे तुझा तिच्याशी? जेव्हा मिथुनच्या बोलण्याचा विचार करतो. तर इकडे पार्थ नाश्ता करायला आलेला असतो. तो नाश्ता करत असतो आणि काव्या त्याला कॉफी आणून देते. काव्या म्हणते, पार्थ, तुमच्यासाठी तुमच्या आवडीची कॉफी बनवली आहे मी. तुम्ही एकदा म्हणाला होतात ना तुम्हाला सिनेमन कॉफी खूप आवडते, म्हणून तुमच्यासाठी खास ही कॉफी ऑर्डर केली मी. तेव्हा मान्य आहे मी खूप कटकट करत होते आणि तुम्ही मनापासून मला सांगितलं होतं की तुम्हाला ही कॉफी आवडते, त्यामुळे लक्षात ठेवून मी तुमच्यासाठी ही कॉफी ऑर्डर केली आहे. मी म्हटलं दिवसभर किती कामात असताना तुम्ही, म्हणजे दिवसा मला वटपौर्णिमेचं महत्त्व पटवून द्यायचं आणि रात्री माझ्यासाठी फ्रूट सॅलड करायचं, म्हणून आत्ता मी खास तुमच्यासाठी तुमच्या आवडीची कॉफी ऑर्डर केली. पार्थ काहीच बोलत नाही. काव्या म्हणते, पार्थ घ्या ना, तुम्हाला आवडते ना कॉफी, घेऊन तर बघा. पार्थ काहीच बोलत नाही. काव्या म्हणते, मी ओपन करून देते तुम्हाला. तेवढ्यात तिथे रम्या येते. रम्या म्हणते, पार्थ तुझ्या आवडीची सिनेमन कॉफी. रम्या पार्थला कॉफी देते आणि म्हणते, पार्थ ही घे कॉफी, मी स्वतःच्या हाताने बनवली आहे, पटकन संपव, आता आपल्याला ऑफिसला जायचं आहे, बरीच कामं आहेत.
काव्या म्हणते, रम्या अगं तू उगीचच कॉफी ऑर्डर आणलीस, हे बघ मी ऑर्डर केली त्यांच्यासाठी. रम्या म्हणते, कॉफी ऑर्डर केलीस? काव्या तुला माहिती नाही आहे का, पार्थ फक्त घरी बनवलेली कॉफीच पितो. काव्या म्हणते, रम्या कॉफी कॉफी असते, घरी बनवली काय बाहेरून आणली काय, शेवटी कॉफीच आहे ना ती. पार्थ घ्या ना, प्या ना कॉफी. पार्थ काव्याने आणलेली कॉफी बाजूला ठेवून देतो आणि रम्याने बनवलेली कॉफी पितो. काव्याला धक्का बसतो तर रम्या खूप खुश असते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की पार्थ रम्याला म्हणतो, रम्या या कॉफीमध्ये काय आवडतं तुला माहिती आहे का? मला मला याची चव खूप आवडते, उगाच झालेले बदल मला अजिबात आवडत नाहीत. रम्या खुश असते. तर इकडे नंदिनी मानिनीला म्हणते, आई मला खूप उशीर झालाय, मी निघते आता. मानिनी म्हणते, जीवा तू सोडतोयस ना तिला? जीवा म्हणतो, आई मी असताना कशाला तू नंदिनीची काळजी करतेस, मी आहे ना. नंदिनी म्हणते, आणि तुम्ही नसाल तेव्हा तेव्हा काय करायचं? नंदिनी जीवासोबत जायला नकार देते. मानिनीला ही गोष्ट खटकते.